नमस्कार. विविध संतांच्या अभंगावरील प्रवचने Shreevamanraj Prakashanाने अभंग निरूपण ह्या ग्रंथमालिकेद्वारे सन 2000 पासून प्रसिद्ध केली आहेत. याचे एकूण 4 खंड आहेत. पूज्य श्री शिरीषदादा कवडे यांनी लिहिलेल्या ह्या मालिकेतील चतुर्थ खंड आज आपण बघूया. ह्या ग्रंथाच्या मुखपृष्ठावर विजय पांडुरंगांची मूर्ती आहे. ही सद्गुरू श्री संत एकनाथ महाराजांच्या नित्यपूजेत होती. ह्या खंडात संत श्री संत निळोबाराय महाराजांच्या अभंगावरील 3 प्रवचने आणि सद्गुरू श्री संत एकनाथ महाराजांच्या 2 अभंगावरील 4 प्रवचने अभ्यासूया. तिरावल्या वृत्ती पांगुळला प्राण ह्या श्री संत निळोबाराय महाराजांच्या मार्मिक अभंगाने पहिल्या प्रवचनाची सुरुवात होते. महायोग साधकांसाठी अत्यंत महत्त्वाचा मार्गदर्शक असा हा अभंग आहे. सुरुवातीस महाराजांचा पूर्ववृत्तांत दिला आहे. त्यात प्रामुख्याने त्यांची सद्गुरू भेटीची तळमळ सांगितली आहे. त्यानंतर त्यांना श्री सद्गुरूंचे दर्शन कसे झाले याची कथा आली आहे. सद्गुरू कृपेने साधकांच्या वृत्ती हळूहळू स्थिरावतात आणि प्राण पांगुळत जातात असे सांगताना परमार्थ मार्गातील धोंड काय ते समजावले आहे. पुढे प्राण पांगुळण्याचा उपाय दिला आहे. त्यामुळे अंतरीची खूण ही सद्गुरू कृपेने कशी प्रकट होते ते दिले आहे. पुढे प्राणांच्या विविध क्रिया सांगितल्या आहेत व प्राणशक्तीचे कार्य कसे असते ते समजावले आहे. उदान, अपान, व्यान ह्याद्वारे प्राणशक्तीचे कार्य कसे चालते ते दिले आहे. 5 उपप्राण कुठले व सूक्ष्मदेह आणि नाड्या यांचे विस्तृत वर्णन दिले आहे. शेवटी शक्तीच महाप्राण असते यासाठी सुंदर दृष्टांत दिला आहे. अशा रीतीने वृत्ती आणि प्राणांसंबंधी माहिती पहिल्या प्रवचनात होते.
दुसऱ्या प्रवचनात पांगुळण्याचा अर्थ समजावत प्राणांची क्रियाशीलता व प्राणांचे 10 प्रकार असे महत्त्वाचे विषय आले आहेत व अभंगातील दुसऱ्या ओवीवरील विषय समजावले आहेत. तिसऱ्या प्रवचनाची सुरुवात ही अभंगातील तिसऱ्या ओवीतील चित्त समजावण्याने झाली आहे. ह्या सद्गुरू श्री मामांना श्री साईबाबांचे दर्शन झाले ही कथा आली आहे. असे समजावत प्रवचन अभंगातील 6व्या ओवीपर्यंत येते. अत्यंत महत्त्वाचे पारमार्थिक ज्ञान ह्या 3 प्रवचनातून पूज्य श्री शिरीषदादांनी उलगडले आहे. त्याचा अभ्यास करणे हे आपले काम आहे. चौथे व पाचवे प्रवचन संत एकनाथ महाराजांच्या गुरु परमात्मा परेशू ह्या अभंगावर आहे. सद्गुरु तत्वाविषयी साधकाची भावना कशी असावी हे या अभंगातून नीट कळून येते. सद्गुरु तत्वाविषयी समजावताना पूज्य श्री शिरीषदादा म्हणतात, पराकोटीचा शिष्य असावा व श्री सद्गुरू हे सर्व कारणाभूता शक्ती व या वेगळे ब्रह्म नाही यातून कळते. पुढे श्री सद्गुरू हे परमात्मा व परेश कसे आहेत ते दिले आहे. तसेच सद्गुरूंबद्दल अविश्वास धरू नये असे सांगतात. आणि सद्गुरूंची कृपा जाणायलाही मूळचाच जन्मजात तयार साधक लागतो हे एका सुंदर कथेने समजावले आहे. प्रापंचिकांची परमार्थातील स्थिती एका कथेने दिली आहे. श्री नाथ महाराजांचा भाव आणि त्यांची अद्भुत गुरुभक्ती ही कथा प्रत्येकाने वाचलीच पाहिजे अशी आहे. ती इथे पूर्ण देत आहोत. पाचव्या प्रवचनात परेशू शब्दाचा अर्थ दिला आहे. श्री सद्गुरूंबद्दलच्या अनेक गोष्टी सांगत शेवटी सद्गुरूंचे सहज लक्षण हा दृष्टांत दिला आहे. सहावे व सातवे प्रवचन हे संत एकनाथ महाराजांच्या शिवभोळा चक्रवर्ती ह्या अभंगावर आहे. ते आपण पुस्तकातून समजावून घ्यावे. विशुद्ध परमार्थ हे Shreevamanraj प्रकाशनाच्या ग्रंथांचे वैशिष्ट्य या ग्रंथात आपणाला समजते. धन्यवाद.